आता ऑडिशनचं फॅड आलंय. ऑडिशन घ्यायला पाहिजे, पण विचार करून. मला एक फोन आला होता, एका भूमिकेची ऑफर होती आणि समोरचा व्यक्ती मला म्हणाला की आमच्या ऑफिसमध्ये ऑडिशन द्यायला या. मी त्याला म्हणाले की अठ्याहत्तर वर्षात मी काय केलं की तू मला आता ऑडिशन द्यायला बोलवतेस? हा प्रश्न विचारला होता एका असिस्टंट डिरेक्टरला ज्येष्ठ अभिनेत्री Usha Nadkarni यांनी. त्या नेहमीच आपल्या रोखठोक बोलण्यामुळे चर्चेत असतात, पण आता त्या चर्चेत आल्यात ऑडिशन प्रकरणामुळे. गेल्या चार दशकांपासून त्या काम करतायत, मराठी, हिंदी पिक्चर, मालिका, नाटकं सगळं. पण आता इतक्या वर्षांचा अनुभव असताना सुद्धा काही निर्माते त्यांना ऑडिशन द्यायला सांगतात, जे त्यांना अपमानास्पद वाटतं. याबद्दलची नाराजी व्यक्त करताना त्यांनी गली बॉय सिनेमाचाही किस्सा शेअर केला. त्यांना एका तरुणाचा फोन आला ज्याने त्यांना ऑडिशनसाठी बोलावलं. Usha Nadkarni यांनी त्याला त्याचं वय विचारलं आणि तो म्हणाला पंचवीस वर्ष. त्यावर त्यांनी ठामपणे सांगितलं की तुझ्या आईचं लग्न झालं नसेल तेव्हापासून मी या क्षेत्रात काम करते, मी अशी ऑडिशन देण्याची फालतू कामं करत नाही. त्यांनी पुढे त्या तरुणाला विचारलं की पिक्चरचा डिरेक्टर कोण आहे? त्यावर त्याने जोया अख्तरीचं नाव सांगितलं. त्यावर त्या म्हणाल्या, हो, ती बडी बापाची मुलगी आहे, इंटरनेटवर माझं नाव टाकून सर्च कर, मग कळेल मी किती काम केलंय ते. मी ऑडिशन देत नाही असं ठाम उत्तर त्यांनी त्याला दिलं. अजून एक किस्सा, त्यांना एकदा ऑडिशनला बोलावलं होतं आणि त्यांना पुस्तक वाचण्याची ऍक्टिंग करायला सांगितली होती, पण त्यांनी ते पुस्तक फेकून दिलं होतं. त्यांचं म्हणणं आहे की नव्या पिढीचे काही दिग्दर्शक आणि निर्माते हे ज्येष्ठ कलाकारांचा आदर करत नाही. त्यांच्या बेधडक बोलण्याने सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे, पण Usha Nadkarni चर्चेत येण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. सोशल मीडियावरती त्यांचे मीम हे कायम व्हायरल होत असतात. शिवाय त्यांचं वक्तव्य हे अधूनमधून बातम्यांमधून येतच असतं. नुकत्याच त्यांनी त्या एकट्या राहत असल्याचा खुलासा केलाय. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा राहत नसल्याचं त्यांनी कबूल केलंय. Usha Nadkarni या मराठी कलाकारांना मिळणाऱ्या कमी मानधनाबद्दलही बोलल्या होत्या. त्यांनी मिस्टर फैजू या युट्यूब शोमध्ये सांगितलं होतं की मराठी कलाकारांना काही वेळा फक्त आठ ते दहा हजार रुपये मिळायचे, ज्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागायचा. तसंच रियालिटी शोमध्ये भाग घेऊनही त्या चर्चेत आल्या होत्या. दोन हजार अठरामध्ये त्यांनी बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये भाग घेतला. वयाच्या बहात्तराव्या वर्षी त्या या शोमधल्या सगळ्यात वयस्कर कंटेस्टंट होत्या. त्यांनी या शोमध्ये सत्याहत्तर दिवस घालवले आणि त्यांच्या स्पष्ट वक्तेपणामुळे प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं. एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं की बिग बॉसच्या घरात राहणं खूप टफ होतं आणि शोमधून बाहेर आल्यावर त्यांना अनेक गोष्टी विसरल्यासारखं झालं होतं. त्यानंतर त्यांनी सेलिब्रिटी मास्टरशेफमध्ये भाग घेतला, जिथे त्यांनी आपल्या खमंग स्वयंपाकाने सगळ्यांनाच थक्क केलं. Usha Nadkarni यांना खलनायिकेच्या भूमिकांसाठी विशेष ओळख मिळाली, पण त्यांनी पॉझिटिव्ह आणि हलक्या फुलक्या भूमिकाही तितक्याच ताकदीने साकारल्या. त्यांच्या ॲक्टिंगची खासियत म्हणजे त्यांचा नैसर्गिकपणा. त्यांनी मराठी आणि हिंदी पिक्चर्समध्ये एकाच वेळी काम करताना दोन्ही भाषेत आपली छाप पाडली आणि आजही त्या प्रेक्षकांचं मनोरंजन करतायत. Usha Nadkarni यांचा जन्म मुंबईचाच. त्यांचं मूळ नाव होतं उषा कलबाग. लहानपणापासूनच त्यांना ॲक्टिंगची भारी आवड होती. गणेशोत्सवासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमात त्या उत्साहाने भाग घ्यायच्या, पण त्या काळात ॲक्टिंगला फारसं मानाचं असं स्थान नव्हतं, म्हणून त्यांच्या आईने त्यांना या क्षेत्रात यायला विरोध केला. तरीही उषा यांनी आपलं स्वप्न जपलं. कुटुंबाला आर्थिक आधार देण्यासाठी त्यांनी लहान वयातच नोकरी सुरू केली होती. त्यांनी बी एम सीमध्ये नऊ वर्ष आणि नंतर बँकेत पंचवीस वर्ष काम केलं.
या सगळ्या काळात त्यांनी ॲक्टिंगचं स्वप्न कधीच सोडलं नाही. थोड्याफार प्रमाणात का होईना त्या काम करत होत्या. रवींद्र नाडकर्णी यांच्याशी त्यांचं लग्न झालं. त्यांचा मुलगा अमर नाडकर्णी यांनीही काही मराठी पिक्चरमध्ये काम केलंय. Usha Nadkarni या सिनेमात आल्या त्या एकोणीसशे एकोणऐंशी सालच्या सिंहासनमधून. या सिनेमाने त्यांना मराठी चित्रपटसृष्टीत ओळख मिळवून दिली. त्यानंतर त्यांनी रंगभूमीवरही आपला ठसा उमटवला. एकोणीसशे ऐंशी आणि नव्वदच्या दशकात त्यांनी अनेक मराठी नाटकांमध्ये काम केलं. विशेषतः खलनायिकाच्या भूमिका त्यांनी इतक्या जबरदस्त साकारल्या की प्रेक्षक थक्क झाले. माहेरची साडी आणि दे दनादन सारख्या मराठी पिक्चरनी त्यांना आणखीन फेमस केलं. माहेरची साडी हा तर मराठीतला रेकॉर्ड ब्रेक सिनेमा ठरला होता. या पिक्चरमुळे Usha Nadkarni यांची खाष्ट सासू ही सून महाराष्ट्रभरात प्रेक्षकांच्या मनावर कोरली गेली. हिंदीमध्ये त्यांनी बरंच नाव कमावलं. एकोणीसशे पंच्याण्णव साली गुंडाराजमध्ये त्यांनी पार्वती चौहानची भूमिका केली. त्यामध्ये अजय देवगण, काजोल आणि अमरीश पुरी यांच्यासोबत त्यांनी काम केलं होतं. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली वास्तवमध्ये देड फुटियाच्या आईचा रोल त्यांनी इतक्या उत्तमरित्या साकारला की प्रेक्षक आणि समीक्षक दोघांनी त्यांचं कौतुक केलं. या भूमिकेमुळे त्यांना हिंदी सिनेमात खलनायिकांच्या भूमिकांसाठी खास ओळख मिळाली. पण नाडकर्णी यांना खरी प्रसिद्धी मिळाली ती एकता कपूरच्या पवित्र रिश्ता या मालिकेमधून. त्यांनी यात सविता देशमुख उर्फ सविताताई या खलनायिकेची भूमिका साकारली. ही भूमिका इतकी दमदार होती की Usha Nadkarni घराघरात सविताताई म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. या मालिकेमध्ये त्यांनी जवळपास दोन हजार एपिसोड्समध्ये काम केलं. अंकिता लोखंडे आणि सुशांत सिंग राजपूत यांच्यासोबत त्यांची ऍक्टिंग आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. आजही त्यांना इंडस्ट्रीमध्ये आऊ या नावाने ओळखलं जातं. त्यांनी आपल्या प्रत्येक भूमिकेत आपली छाप सोडली, मग ती खलनायिका असो किंवा मग इतर दुसरं कुठलं पात्र असो. आजही सत्तरीत त्या काम करतायत. मागे एकदा त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की मला काम करत असतानाच मरण यावं, आपल्यामुळे कुणाला त्रास होऊ नये असा त्यामागचा रोख होता. म्हणून वयाच्या सत्तरीमध्येही त्या आजही काम करतायत आणि तरुण कलाकारांना प्रेरणा देत आहेत. पण आजही त्यांच्या वक्तव्यांमुळे आणि त्यांच्या वादामुळे त्या चर्चेत येत असतात. Usha Nadkarni यांनी साकारलेली कुठली भूमिका तुम्हाला सर्वात जास्त भावली, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच ही माहिती कशी वाटली हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.